देशात राजकीय पक्षातल्या नेत्यांचं पक्षांतर आता नवं नाही. पक्षांतराची प्रकरणं न्यायालयात जाणंही नवं नाही. पण यावर न्यायव्यवस्थेनं टाकलेला प्रकाश आणि सरन्यायाधीश गवईंनी खडे बोल सुनावणं नवं आहे. सत्तेत जाण्यासाठी महाराष्ट्रात जसं आमदारांनी पक्षांतर केलं तसंच पक्षांतर तेलंगणा राज्यातही झालं. हे प्रकरण थेट सर्वोच्च न्यायालयात पोहोचलंय. यावेळी झालेल्या सुनावणीत सरन्यायाधीश BR Gavai यांनी पक्षांतर केलेल्या आमदारांना अपात्र करण्याच्या निर्णयावर 3 महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश दिले. त्याचवेळी या खंडपीठानं केंद्र सरकारलाही सल्ले दिलेत. नेमकं तेलंगणातलं हे प्रकरण काय आहे, याचा निकाल महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम करणार, सत्ताधाऱ्यांना याचा फटका बसू शकतो का, सगळं जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. तेलंगणामध्ये 2023 मध्ये BRS म्हणजेच भारत राष्ट्र समितीच्या 10 आमदारांनी पक्ष सोडला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या पक्षांतर प्रकरणाची सुनावणी गुरुवारी सर्वोच्च न्यायालयानं केली. न्यायालयानं तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना घटनेच्या 10व्या अनुसूचीनुसार या आमदारांना अपात्र ठरवण्याच्या याचिकांवर 3 महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश दिले. या सुनावणीत काय झालं ते पाहणार आहोत, पण त्यापूर्वी हे प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूया. हे प्रकरण आहे 2023 मधलं. तेलंगणात तेव्हा विधानसभा निवडणुका झाल्या. काँग्रेसला बहुमत मिळालं आणि BRS सत्तेबाहेर गेली. 119 जागांपैकी काँग्रेसला 64 जागा मिळाल्या होत्या, तर गेल्या वेळी 88 जागा जिंकणाऱ्या BRSला फक्त 39 जागा मिळाल्या होत्या. या निकालानंतर BRSचे 10 आमदार काँग्रेस पक्षात गेले. BRSनं याला पक्षांतर विरोधी कायद्याचं उल्लंघन म्हटलं आणि त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याची मागणी केली. या आमदारांना अपात्र ठरवण्याची मागणी करणारी याचिका BRSनं विधानसभा अध्यक्षांकडे दाखल केली, पण सभापतींनी त्यावर कोणताही निर्णय घेतला नाही. अध्यक्षांच्या विलंबाविरोधात BRS आमदार पाडी कौशिक रेड्डी, आमदार कुना पांडू विवेकानंद आणि भाजपचे आमदार अलैती महेश्वर रेड्डी यांनी तेलंगणा उच्च न्यायालयात धाव घेतली. याचिका दाखल करत सभापतींना जलद निर्णय घेण्याची मागणी केली. 9 सप्टेंबर रोजी उच्च न्यायालयाच्या एकल खंडपीठानं राज्य विधानसभेच्या अध्यक्षांना अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घेण्यासाठी 4 आठवड्यांच्या आत सुनावणीचं वेळापत्रक निश्चित करण्याचे आदेश दिले. या निकालाविरुद्ध तेलंगणा विधानसभेनं त्यांच्या अध्यक्षांमार्फत रीट अपील दाखल केलं. नोव्हेंबर 2024 मध्ये उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं एकल खंडपीठाचा निर्णय रद्द केला आणि राज्य विधानसभेच्या अध्यक्षांनी वाजवी वेळेत अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घ्यावा असं ठरवलं. अपात्रतेच्या याचिकांवर सुनावणीचं वेळापत्रक निश्चित करण्यासाठी सभापतींना दिलेल्या निर्देशालाच म्हणजे 4 आठवड्यांच्या वेळेला बाजूला ठेवलं होतं. त्या खंडपीठाच्या आदेशाला आव्हान देत आमदार पाडी कौशिक रेड्डी आणि इतरांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली.
हा झाला या प्रकरणाचा इतिहास. आता सर्वोच्च न्यायालयात काय घडलं त्यावरही नजर टाकूया. सरन्यायाधीश BR Gavai आणि न्यायमूर्ती के विनोद चौहान यांच्या खंडपीठापुढे या प्रकरणाची सुनावणी झाली. यावेळी खंडपीठानं तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना संविधानाच्या 10व्या अनुसूची अंतर्गत आमदारांच्या अपात्रतेसाठीच्या याचिकांवर येत्या 3 महिन्यांच्या आत निर्णय घेण्याचे निर्देश दिलेत. यावेळी न्यायालयानं असंही निरीक्षण नोंदवलंय की आम्ही अशी परिस्थिती येऊ देऊ शकत नाही जिथं ऑपरेशन यशस्वी होतं पण रुग्णाचा मृत्यू होतो. न्यायालयानं ही टिप्पणी केली आहे. आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय घ्यायला इतका विलंब होऊ नये की त्यांचा कार्यकाळ संपेल, असंही या खंडपीठानं म्हटलंय. याचिका प्रलंबित राहण्याचा फायदा बंडखोरांना होईल, असंही निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. एका महत्वाच्या मुद्द्यावर लक्ष वेधताना गवईंच्या खंडपीठानं असंही म्हटलं की या प्रकरणात आपण आपल्यालाच एक प्रश्न विचारायला हवा. सभापतींनी जलद गतीनं निर्णय घेतला का? खरं तर संसदेनं अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घेण्याचं महत्वाचं काम सभापती किंवा अध्यक्षांकडे सोपवण्याचं एक कारण म्हणजे जलदगती. 7 महिन्यांच्या कालावधीसाठी नोटीस न देणं आणि प्रकरण न्यायालयात पोहोचल्यावर किंवा न्यायालयानं पहिल्यांदाच या प्रकरणाची सुनावणी घेतल्यानंतरच नोटीस बजावणं यावर न्यायालयानं प्रश्न उपस्थित केलाय. विधिमंडळाच्या अध्यक्षांकडे निर्णय घेण्याची भूमिका सोपवण्याचा एकमेव उद्देश म्हणजे न्यायालयांमध्ये विलंबाचे डावपेच टाळणं आणि विधानसभेचा कार्यकाळ संपण्यापूर्वी अपात्रतेच्या याचिकांवर जलद निर्णय घ्यावा, असं खंडपीठानं यावेळी नमूद केलंय. आता तेलंगणाच्या या प्रकरणाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम होणार का हे पाहावं लागेल, कारण महाराष्ट्रात एकदा सोडून 2 वेळा 2 पक्षातील आमदारांनी पक्षांतराचा निर्णय घेतला. त्यावर आमदार अपात्रतेचा निर्णय विधानसभा अध्यक्षांनी का घेतला नाही असा सवाल कायम आहे. ती चर्चा आजही कायम आहे. तेलंगणाच्या आमदारांबाबत तिथले विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात आणि त्यामुळं राज्याचं राजकारण कसं बदलणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.